आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. आपण काही दिवसांपूर्वी कारखान्यामध्ये काही चोरीचाही प्रकार झालेला आपण त्याविषयी प्रसिद्धी पत्रकांमध्ये सांगितलं होतं. काय मळीच्या संदर्भात सुद्धा प्रसिद्धी पत्रकामध्ये सांगितलं होतं.
मळी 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 आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची गेल्या वर्षी गाळप झालेल्या हंगामातली मळी कारखान्यावर शिल्लक होती. FRP दिली नाही म्हणून ती मळी या ठिकाणी शासनाने जप्त करून त्याचा निलाव केला. तर आज 12 ते 13 हजार रुपये रेट बाजारात असताना ती मळी 8,000 रुपयांनी विकली, याच्यावर आम्ही आक्षेप घेतला आणि 1200 टन मळी कारखान्यात शिल्लक असताना 800 टन डिलिव्हरी दिली. म्हणजे यात लाखो रुपयाचा घोटाळा झाला, 50-60 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाला असं मी त्या ठिकाणी सांगितलं. मी आरोप केलेला नाही, मी पुराव्यानिशी या ठिकाणी सांगू शकतो. मी त्यावेळेस प्रशासक या ठिकाणी होतो. पण आज इलेक्शनच्या निमित्तानं आज सांगायचं म्हणलं तर आत्ता मी बागनूर साहेबांना बोललो की ही मळी विकल्यानंतर आज कारखान्याच्या खात्यावर 50 ते 60 लाख रुपये जमा झालेले आहेत. पैसे जमा झाल्यानंतर प्रशासनाचं मुख्य काम पहिलं आहे की शेतकऱ्यांचे पैसे देणे. गेले 18 महिन्याखाली ज्या शेतकऱ्यांनी ऊस घातला त्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत. आज कारखान्याचे पैसे 70 ते 80 लाख रुपये कारखान्याच्या खात्यावर जमा आहेत आणि हे जमा असलेले पैसे शेतकऱ्याला देण्यासाठी मुद्दाम टाळाटाळ 20 ते 21 दिवस झालं. माझं बागनूर साहेबाला आणि प्रशासकांना विनंती आहे, तुम्ही 18-18 महिने झाले शेतकऱ्यांचे पैसे दिलेले नाहीत. शेतकऱ्याच्या पैशासाठी मळी विकली, त्यात त्या ठिकाणी तुम्ही भ्रष्टाचार केला, पैसे येऊन तुमच्या खात्यावर जमा आहेत, पण ते पैसे तुम्हाला शेतकऱ्याला द्यायला वेळ नाही. आणि दुसरीकडे निवडणुका घ्यायला, NOC द्यायला, त्याचे पैसे भरून घ्यायला तुम्हाला वेळ आहे, बाकीच्या सगळ्या कामाला वेळ आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे द्यायला वेळ आहे. 70 लाखाची बिलं तयार करायचं म्हणलं तर फक्त 10 मिनिटाचं काम आहे. ह्या 10 मिनिटाच्या कामासाठी शेतकऱ्यांचे पैसे देत नाही. मला बागनूर साहेबाला सांगायचं आहे की कशामुळे तुम्ही लोकांना त्रास देता.
तुमच्या काळात तुम्ही प्रशासक होता, आता शेतकऱ्यांच्या कामगारांची किती बिलं दिली?
आमच्या काळातल्या कामगारांच्या सर्व पगारी आम्ही चालू पगार या ठिकाणी दिलेले आहेत. शेतकऱ्यांची सगळी बिलं दिलेली आहेत. गेल्या हंगामातले 70 ते 80 लाख रुपये शेतकऱ्यांचे आम्हाला देणं बाकी होतं. त्यासाठी मळी विकल्यानंतर 70 ते 80 लाख रुपये आता कारखान्याच्या अकाउंटवर जमा आहेत आणि प्राधान्याने हे पैसे देणं गरजेचं असताना बागनूर जाणीवपूर्वक या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे द्यायला टाळटाळ करत आहे. कारखान्याच्या खात्यावर आत्ता पैसे जमा आहेत. ज्या शेतकऱ्यांनी कष्ट करून ऊस पिकवला, घातला आणि 18 महिने आज उलटून गेलेत तरी शेतकऱ्याचे पैसे नाहीत. त्या ठिकाणी आमचे जे आदिनाथचे कर्मचारी जातात तिथं शेती खात्याचे अधिकारी त्यांचं गचुडं शेतकरी धरतात, त्यांना मारहाण करतात वेळप्रसंगी. अशी परिस्थिती असताना सुद्धा ह्या बागनोरला एक तर हा बागनोर हा बेकायदेशीर MD आहे, तो कुठल्याही शासनाच्या पॅनलवर नाही आहे, प्रॉपर करमाळा तालुक्यातला आहे. आणि माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की हे आदिनाथ कारखान्याचं जेवढं वाटोळं झालं आहे त्यात सिंहाचा वाटा ह्या बागनोरचा आहे. सगळ्या येणाऱ्या संचालक मंडळाला हँडल करायचं आणि आपली पोळी साधायची अशा पद्धतीने कारभार करून आदिनाथचं वाटोळं केलं. त्याला जनतेची आणि आदिनाथच्या सभासदाची काही घेणं देणं नाही.
आज तो रिटायरमेंट झालेला माणूस तर स्वतःची पगार मात्र दर महिन्याला काढतो कारखान्यातून आणि इतर खर्च त्याच्या नावाने किती काढतो ते बघा तुम्ही.
बाबा, या संदर्भात जे आपण आता सध्या बागणवर हे जे काय भ्रष्टाचार करत आहेत किंवा इतर ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या अनुषंगाने तहसीलदार किंवा करमाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार किंवा त्यांच्यापर्यंत काय या संदर्भात निवेदन दिले जाते?
या प्रकरणात आपण निवेदन दिलेले, प्रसारमाध्यमातून दिलेले आहेत, पण लोकही उठाव करत नाही. ही दुर्दैव आहे. त्यामुळे या बागनूरचं फावतं इथं. खरं तर या ठिकाणी तो पॅनल तो MD होऊच शकत नाही. हा बसलेलाच MD बेकायदेशीर आहे. आज सुद्धा या आदिनाथ कारखान्याचे NOC देण्यासाठी कोणी 10,000 शेअरचे पैसे, थकबाक्या लाखो रुपये या कारखान्यात भरलेले आहेत, त्याचा सुद्धा अजून हिशोब देत नाहीत. पैसे गोळा केले, ह्यांचं फक्त आलेला पैसा खर्च करणे, जवळच्या लोकांच्या पगारी काढणे, जवळच्या लोकांचे व्यापारी देणं द्यायचं आणि जेवढं मिळेल तेवढं स्वतःच्या पोळीवर तूप वाढायचं, अशा प्रकारचं काम या ठिकाणी आदिनाथमध्ये आत्ता एवढ्या घटकेत चालले.
सध्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपण या ठिकाणी अर्ज भरलेला आहे, उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मी या ठिकाणी OBCमधून अर्ज केलेला आहे, सालसे मतातनं आम्ही अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. आणि आमची भूमिका अशी आहे की आदिनाथ कारखाना प्रचंड अडचणीत आहे आणि आदिनाथ कारखाना जर वाचवायचा असेल त्याला शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी युतीचं महायुतीचं सरकार राज्यात आहे आणि त्यांनी जर सहकार्य केलं तरच हा कारखाना चालू शकतो. त्यामुळे त्यांच्या विचाराचे जेवढे करमाळा तालुक्यातले कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, शेतकरी आहेत, सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हा कारखाना लढवावा. आणि त्या ठिकाणी हे निवडणूक लढवण्यापूर्वी या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी जे पॅनलचे 20-21 उमेदवार असतील त्यांनी आमदार अजितदादा पवार यांची भेट घ्यावी, मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी, उपमुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी आणि त्यांना त्यांच्याकडनं शब्द घ्यावा की कारखाना निवडून आल्यानंतर याला आम्ही पूर्णपणाने ताकद देऊ. आणि मला विश्वास आहे आणि शासनाचं धोरण आहे शेतकऱ्याचा कारखाना वाचला पाहिजे. आज नुकतंच 9 कारखान्याला 1100 कोटी रुपयाची मदत या महाराष्ट्र शासनाने दिलेली. आणि या ठिकाणी जे आम्ही शिवसेना भाजप युतीचे संजय मामा शिंदे असतील, बागल असतील, आम्ही असेल, गणेश चिवटे असतील किंवा त्यांच्याबरोबर भाजपचे जगदीश अग्रवाल असतील, सगळे जे पदाधिकारी आम्ही एकत्र आलो तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हा आदिनाथ कारखाना दत्तक घेतील. आणि आदिनाथ कारखाना का वाचवायचा, ह्यात राजकारण का आणायचं नाही, तर करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांची वरदायिनी असलेला हा कारखाना आहे. अनेकांचे प्रपंच त्याच्यावर आहेत, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रपंच त्याच्यावर आहेत. त्यामुळे हा कारखाना वाचवण्यासाठी या निवडणुकीत कोणीही राजकारण न करता कारखाना कसा चांगल्या पद्धतीने चालवतील याकडे लक्ष द्यावं अशी आम्ही मागणी केलेली.
संजय मामा शिंदे यांनी सुद्धा बिनविरोध कारखाना व्हावा अशा प्रकारची भूमिका मांडली होती. माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी सुद्धा तीच भूमिका मांडली होती. झोळ सरांची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये त्यांची सुद्धा तीच भूमिका आणि आता आपली सुद्धा तीच भूमिका आहे. बागल गटांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही बागल गट म्हणून नाही तर शिवसेना म्हणून लढणार. आणि आताच काही वेळापूर्वी गणेश चिवटे यांनी भाजपा म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे कुठेतरी सर्वच गोष्टी आलबेल होताना दिसतात.
सगळ्याच कार्यक्रम अधिकाऱ्यांचं म्हणण्यापेक्षा पदाधिकारी म्हणणे जनतेची जी इच्छा आहे की ही निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे, कारखाना वाचला पाहिजे. कारखाना वाचला तरच करमाळा तालुक्याला चांगले दिवस येतील. आज करमाळ्यातले चारही साखर कारखाने बंद पडलेले आहेत, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होणार आहेत आणि या ठिकाणी आगामी काळात पुन्हा ऊसाचं क्षेत्र वाढणार आहे, कुकडीचं पाणी येणार आहे, दहेगावचं पाणी येणार आहे आणि हा कारखाना 2,500 टनाचा 10,000 ते 15,000 प्रति टनाने गाळप करू शकतो. आणि अजितदादासारखं नेतृत्व या ठिकाणी आलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपले जनतेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जर आशीर्वाद दिला आणि फडणवीस साहेबांनी जर अजून ताकद दिली तर कारखाना निश्चित पहिल्या स्वरूपात येईल.
दादा, तुम्ही म्हणताय ते सगळं बरोबर आहे की बाबा जनतेची इच्छा आहे की बिनविरोध झाला पाहिजे, परंतु राजकीय लालसेपोटी किंवा महत्वाकांक्षेपोटी या ठिकाणी निवडणुका लागतील का?
निवडणूक दुर्दैवाने लागली तर जनताचं जे चांगले लोक आहेत त्यांना निवडून देतील. शेवट जनता जनार्दन, जनता मालक आहे, त्यांच्या मनात आहे कुणाच्या हातात कारखाना द्यायचा आहे. आज कारखान्याचा सभासद ज्यांनी 5-5 हजार रुपयाचं शेअर्स घेतला आहे, माझ्या माहितीप्रमाणे 30 वर्षापूर्वी लोकांनी शेअर्स घेतला आहे. 30 वर्षापूर्वी सोनं 2,000 रुपये तोळा होतं, त्यावेळेस शेतकऱ्यांनी 5-5 हजार रुपये शेअरसाठी घेतले. म्हणजे आज श्रीमान जर शेअर्स खरेदी नसता केला आणि शेतकऱ्यांनी ती पैसेच बँकेत ठेवले असते किंवा सोनं घेतलं असतं तर त्याचा आज किती तोळे, 2 तोळे सोनं झालं असतं. एवढं महत्त्व त्या शेअर्सला आहे, त्यामुळे शेअर मतदार राजा आहे, चांगल्या लोकांना निवडून दिलं.
बागणवर काय कारवाई करण्यासंदर्भात
आम्ही मागणीच करतो, त्याला पहिल्यांदा काढून टाकलं पाहिजे, तहसीलदार मॅडमनी काढलं पाहिजे, कलेक्टरनी काढलं पाहिजे, साखर आयुक्तांनी काढलं पाहिजे. साखर आयुक्तांना सुद्धा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारलेला ठेवलाच कसा.
तुम्ही प्रशासक होता तेव्हा तुम्ही त्याला काढलं होतं, परत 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 कसं काय आला तिथे ते काम?
आम्ही परत तेच तसं झालं ना. आम्ही माझा लेखी विरोध आहे त्याला घेऊन ये म्हणून, माझं लेखी पत्र त्याला घेऊन ये म्हणून.
परत अजून कारखान्यामध्ये ते काम करतो.
परत येतात ही ठराविक लोक त्याला साथ देतात, आपल्या तालुक्यातली काही लोक त्याला साथ देतात आणि परत आणून बसवतात.